ठोकन वाला या.
हा?
ये 96,000 गोरा ठोक दे.
जा.
तर मित्रांनो, सौदा वगैरे झालेला आहे गोरांच्या पाहू. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुमच्या सर्वांच्या आवडतं चॅनल दोस्ती यूट्यूब चॅनल 777मध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करीतो. तर शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी आज तुम्हाला तालुका धरणगाव येथील बैल बाजारचा व्हिडिओ दाखवतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून. 27 मार्च 2025 रोजीच्या मी तुम्हाला धरणगाव तालुक्यातील बैल बाजार दाखवतोय. या बैल बाजारमध्ये शेतकरी मित्रांनो, जास्त करून गावरान, माळवी, शेऱ्या, खिल्लार या जातीच्या बैलजोड्या आलेल्या असतात. या संपूर्ण बैलजोड्यांची तुम्ही माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. जर आपल्या चॅनलवरती जर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की धरणगाव बैल बाजार भरायला वगैरे सुरुवात झालेली आहे. तर मी तुम्हाला धरणगाव येथील बैल बाजार दाखवतोय. तुम्ही पाहू शकता, ही बैलजोडी पण एकच नंबर अशी क्वालिटीची आहे. नागलवाडीचे व्यापारीचे ते बबलू पाटील. मी तुम्हाला त्यांच्या लाईव्ह सौदा पण दाखवणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. जोड पाहू शकता तुम्ही, एक नंबर अशी जोड शेतकरी मित्रांनो पाहू शकता तुम्ही. जोड पण पूर्ण एकदम मोठा आहे आणि पूर्ण एकसारखी आहे. तर मित्रांनो, जोडच्या सौदा वगैरे चालू आहे. मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण सौदेबाजी दाखवणार आहे, कशी होते तुम्ही पाहू शकता. जोड पण एकच नंबर अशी क्वालिटीची जोड आहे. चोपडा मार्केट बैल बाजारची जोड आहे, धरणगाव तालुक्यात आलेली आहे.
पटायला पाहिजे मला, पटायला पाहिजे काका.
नाही वा, या गोरा तता जात असता जाही राहणार त्याला दळेली मी.
हे फक्त तुम्हाला व्यवहार साठी थांबेल काका.
जा, ठोक दे गोरा. 95,000.
नाही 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 नहीं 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 नहीं, ये एक पाँच के अच्छे लग रहे हो तो तुम्हारे वास्ते वो भी आला काल लेना, ऐसा लकड़ी में लगाना हमको पहले.
जा, ठोक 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 ठोक. किंमत फुल सांगितली मी 95. ऐक जा नाही तर अरे मग पैसा जा 95.
काका माल भी ना हो मग माल भी ना. नाही, एक शब्द बोला काका तुम्ही.
नाही.
पहिला दिदी तुमला एक शब्द सांगा तुम्ही फक्त.
नाही बोलत तुला पटच नाही.
तुम्ही बोला ना काका एक शब्द.
आणि जर आली घेऊ तर तू गोरा कितला बी रुपये नाही टाक, मी तुला सांगते मला शब्द आहे.
चल कितला आणले ना बोल काका.
मी बापू चोपडा मग बापूल काय सांगतो म्हणे गोरा ऐका त्या दिन आली गहू तर मात्र गोरस पण येवानी
नाही नाही हा कमी मागी राहत काका तुम्ही 95 ना.
ठोक दे, गोरा ठोक द्या.
नेमन मग काका एक शब्द सांगा
भगवान शेवारे बाबा.
अरे बबलू दे रे.
तू मालक, तुम्ही एक शब्द सांगा. काय देणार तुमले वर सांगा.
तुम्ही एक शब्द बोला बसा तुमना तोंड ना बोल
अरे घर घर
नाही, गलत
एक शब्द बोला.
बाळा तोडार पण नाही बसतर ऐकत.
आपला गलत नाही ना काका. तुम्ही काय बोलणार बोला ना हो.
अरे तुम्ही जाणार आहे
पहिला तुमले दिदी आम्ही बोला फक्त बस. तुम्ही फक्त एक शब्द बोला काका.
देना है राजू काका या.
पहिला हो, पहिला दिदी ना तुमले.
ठोकन वाला या.
हा जा.
ये 96,000 गोरा ठोक दे.
तर मित्रांनो, सौदा वगैरे झालेला आहे गोरांच्या, पाहू शकता तुम्ही. तर राजू काका, व्यवहार वगैरे कसा झालेला आहे राजू काका?
अरे एका मी केलं
व्यवहार
2 दिवस आकलून पैसे. तर दादा, व्यवहार वगैरे आवडला आहे तुम्हाला?
आवडलेला आहे.
नाव काय तुमच्यावाला? नाव सांगा बरं.
नानासाहेब जयंतराव सूर्यवंशी.
कुठले राहणार आहे?
आमोदा.
आमोदाचे एकाच. शेतकरी मित्रांनो, पाहू शकता, व्यवहार वगैरे झालेला आहे, एकच नंबर. तर शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, ना चोपडा तालुक्यातील व्यापारींच्या बैलजोडींचा व्यवहार वगैरे झालेला आहे. तर मी तुम्हाला अजून संपूर्ण बैलजोडींची माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. तर बाकी शेतकऱ्यांना विचारू की कामाची गॅरंटी वगैरे कशी राहील बैलजोड्यांची, तसं मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण दाखवणार आहे. तर चला मग आता आपण गोविंदा धनगर यांच्या दावणीतील संपूर्ण बैलजोड्यांची माहिती घेऊ. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, धरणगाव तालुक्यातील बैल बाजार एकदम थोडा तेजीवर आहे. तर मी तुम्हाला संपूर्ण जोड्यांची माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवणार आहे, कारण की हा तालुक्यातील बाजार आहे शेतकरी मित्रांनो, जिल्हा जळगाव, तालुका धरणगाव आहे. पाहू शकता तुम्ही, आपला फर्स्ट व्हिडिओ आहे म्हणजे इथला. तुम्हाला मी जोड्यांची संपूर्ण माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. तर व्यापारींना, शेतकऱ्यांना विचारू की जोडीची किंमत कशी आहे, काय आहे, कामाची गॅरंटी कशी राहील, ते संपूर्ण विचारू आपण. नमस्कार भैया. नमस्कार सेठ.
नमस्कार, बोला.
काय किंमत लावली जोडीची?
65,000.
65,000 का? दाताला कशी आहे सेठ?
सांगायचे 62, सहा सहा दात.
सहा सहा दात का? कामाची गॅरंटी कशी राहील याची?
वक्कर नागर.
वक्कर, नागर, लोखंडाची संपूर्ण गॅरंटी भेटेल. तर शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. दाताला किती सांगितलं? चार चार का कसा असा?
सहा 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 सहा.
सहा सहा आहे का? सांगायला काय किंमत याचीवाले?
65,000.
65,000. द्या घ्यायला कसं राहील मग?
कमी जास्त होऊन जाईल ना.
कमी जास्त होऊन जाईल का? तर पाहू शकता शेतकरी मित्रांनो, जोड एकच नंबर अशी क्वालिटीची आहे. आता कसं थोडं तेजीच्या सीजन चालू आहे, तुम्हाला मी कमी रेंजच्या पण जोड्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर आपण त्यांच्या नाव, नंबर वगैरे संपूर्ण विचारू. दादा, नाव काय तुमचं वाला?
रवी पाटील.
रवी पाटील. कुठले राहणार आहे?
पारोळा.
पारोड्याचे आहे का? व्यापारी का शेतकरी आहे?
शेतकरी.
शेतकरी आहे का? किती जोडे आणले तुम्ही?
एकच जोड्या.
एकच जोडी आणली आहे का? पाहू शकता शेतकरी मित्रांनो. नंबर द्या बरं तुमचा मोबाईल नंबर.
9422.
9422.
183353.
183353. तर शेतकरी मित्रांनो, पाहू शकता, जर तुम्हाला खरेदी करायची असेल जोड वगैरे तर त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करण्याचा प्रयत्न करावा. जोड माडवी आहे ना दादा ही? माडवी जोड आहे, पाहू शकता तुम्ही. दाताला सहा सहा दात आहे, पाहू शकता तुम्ही. एकच नंबर अशी चांगल्या क्वालिटीची बैल जोडी आहे. तर बघू शकता, तुम्हाला ही पण जोड आहे एक मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. हिची पण संपूर्ण माहिती विचारू आपण. मोठ्या मापाची जोडी शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. जोड पण अशी एकच नंबर चांगल्या क्वालिटीची जोड आहे. बघू शकता तुम्ही पायांमध्ये वगैरे सर्व कामाची गॅरंटी. नमस्कार दादा.
नमस्कार.
काय किंमत लावली जोडची?
80,000.
80,000 का? मागितल्या कोणी मार्केटला?
मागताय.
कितीपर्यंत मागताय?
70पर्यंत.
70पर्यंत मागताय का? अपेक्षा कितीपर्यंत द्यायची तुमची?
फायनल 75पर्यंत.
75पर्यंत देऊन देशाल का? शेतकरी का व्यापारी तुम्ही?
व्यापारी.
व्यापारी का? किती जोड आणले आज?
पाच जोडे आणले.
पाच जोडे आणले का? कुठले आहे तुम्ही राहणारे?
बोकरबारी.
बोकरबारीचे का? दाताला कशी जोड?
करतात.
दातात दात दाखवा बरं.
बरं बरं, 75,000ला फायनल द्यायची आहे. जात कुठली, माळवी का हिचीवाली? तर पाहू शकता शेतकरी मित्रांनो, जोड पण अशी एकच नंबर क्वालिटीची आहे. 75,000ला फायनल द्यायची, 80,000 सांगायची किंमत आहे शेतकरी मित्रांनो, कारण की समक्ष आल्यावर म्हणजे व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जातं. पाहू शकता तुम्ही. नाव सांगा बरं दादा.
बापू पाटील.
बापू पाटील. मोबाईल नंबर आहे का?
हा, 9022 937294.
9022 9372 94.
94.
शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर दादांना तुम्ही कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करावा. जोड पाहू शकता तुम्ही, मोठ्या मापाची जोड आहे, कारण की बागायतदार शेतकऱ्यांसाठी एकच नंबर अशी क्वालिटीची जोड आहे. तालुका धरणगाव इथला बैल बाजार दाखवतोय आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला, पाहू शकता तुम्ही. कारण की कसं आहे, आता सीजनचा टाईम झालेला आहे शेतकरी मित्रांनो आणि तेजीमध्ये चालू आहे थोडे मार्केट वगैरे, आता पाहू शकता तुम्ही. तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, तुम्हाला मी माळवी जातीच्या संपूर्ण जोड्यांची माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. तर ही जोड पाहू शकता तुम्ही, हिची पण मित्रांनो तुम्हाला मी किंमत वगैरे संपूर्ण माहिती आपल्या दोस्त यूट्यूब चॅनल 777च्या माध्यमातून देणार आहे. तर जोड पाहू शकता तुम्ही. दाताला कशी भाऊ जोड?
दादाला करता.
दाताला करदा का? कामाला संपूर्ण चालू आहे का? गाडा वखर लोखंडाची संपूर्ण गॅरंटी भेटेल. तर मित्रांनो, पाहू शकता जोड तुम्ही, संपूर्ण गॅरंटी देता. शेतकरी का दादा?
हो, पटकन.
का हो दादा, शेतकरी आहे का?
हा, शेतकरी.
असं आहे का? तर काय किंमत लावली हिची मग?
किंमत व्यापारी त्यांना माहिती आहे, मालक ते.
हो, हे जे का त्यांची जे का जोड पण? तर पाहू शकता शेतकरी मित्रांनो, त्या दादा त्यांची जोडी ही पण लावली तुम्ही. हिची काय किंमत लावली जोडची? 75,000 आहे का? द्या घ्यायला कसं राहील हिच्या?
या वैद्य ना 2-4 हजार.
2-4 हजार रुपये कम म्हणजे. तर शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, ते दादांच्या व्यापारी आहे, द्या घेण्यामध्ये होऊन जाईल कमी जास्त. दाताला करदात जोडी आहे, कामाची संपूर्ण गॅरंटी घेत आहे ते दादांते. जर खरेदी करायची असेल तर तुम्हाला त्यांना कॉन्टॅक्ट वगैरे करण्याचा प्रयत्न करावा. तर चला मग आता आपण तुम्हाला बाकीच्या जोड्यांची पण माहिती घेऊ देऊ आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, तुम्हाला मी गावरान खिल्लार जातीच्या बैल जोड्यांची पण संपूर्ण माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. हे गोरे वगैरे पाहू शकता तुम्ही, गावरान खिल्लार जातीची आहे, शेतकरीची एका व्यापारीची आहे. आपण ती आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण माहिती देणार आहे. तर पाहू शकता तुम्ही, जोड सिंगल म्हणजे हाईटला थोडे नॉर्मल कमी आहे. पाहू शकता, एकच नंबर अशी क्वालिटीची जोडी आहे. नमस्कार दादा, काय किंमत लावली आहे गोऱ्यांची? 60,000. दाताला कशी आहे? चार चार दात आहे का? गाडा वखरची गॅरंटी भेटेल का संपूर्ण? तर पाहू शकता शेतकरी मित्रांनो, दाताला चार चार आहे, एकच नंबर असे गावरान खिल्लार आहे का दादा ही? असं आहे का? तर या घ्यायला कसं राहील मग?
50पर्यंत.
50पर्यंत फायनल देऊन टाकशाल. नाव काय तुमचं?
सुरेश उत्तम.
हां, असं आहे का?
सुरेश उत्तम धनगर.
मोबाईल नंबर आहे का? द्या बरं.
915855555065. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर दादांना तुम्ही कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करावा. जोड पाहू शकता तुम्ही, गावरान खिल्लार जातीची आहे, चार चार दात गोरे, एकच नंबर अशी क्वालिटीची आहे. जर तुम्हाला खरेदी करायची असेल त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करावा. तर पाहू शकता तुम्ही, तुम्हाला मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून बऱ्याचशा जोड्यांची माळवी, शेऱ्या, सुरती लेंडी या संपूर्ण जातीच्या बैलजोड्यांची माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. तसा आपला लाईव्ह व्हिडिओ चालू आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तर शेतकरी मित्रांनो, ही माळवी जातीची जोडी, हिची पण संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. नमस्कार दादा, काय किंमत लावली जोडीची? हा, दाताला पूर्ण झाले का? कामाची गॅरंटी कशी भेटेल? संपूर्ण भेटेल. दाताला करता ते गाडं वखर असं आहे का? तर पाहू शकता शेतकरी मित्रांनो, 90,000 रुपये सांगायची किंमत आहे जोडीची, व्यवहारमध्ये कमी जास्त होणार. शेतकरी का व्यापारी तुम्ही? शेतकरी का? किती जोड उतरले तुमचे? दोन आहे का? ही पण तुमची आहे का? तर हिची काय मग सांगायला?
याची 1,10,000.
हा, 1,10,000 आहे का?
1,10,000.
तर शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, 1,10,000 रुपये सांगताय ते बोलते त्यांना काही म्हणजे किंमत वगैरे सांगतायत नाही. जोडची जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट करा, व्यवहारमध्ये 100% कमी होतं. ज्या शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांना आपला चॅनलचा व्हिडिओ आवडेल त्यांनी लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. जय.